दरम्यान apurva hire यांच्या भाजप प्रवेशावर sudhakar badgujar यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
sudhakar badgujar आपल्यासोबत आहेत. तुमचा प्रवेश झाला, तुमच्या पाठोपाठ apurva hire देखील पक्षात येत आहेत.
बघा, भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय devendra fadnavis साहेबांच्या कर्तृत्वावरती जर विश्वास ठेवून कोणी येत असेल आणि गिरीश भाऊंच्या कार्यकुशलतेवर जर विश्वास ठेवून कोणी येत असेल तर त्याचं पक्षामध्ये स्वागत केलं पाहिजे, या मताचा मी आहे. आणि apurva hire तर विधानसभेला त्यांनी मला मदतच केली आहे. विधानसभेच्या वेळेस त्यांनी माझं काम केलं आहे, त्यांचं मी स्वागतच करणार ना.
पण तुम्ही भाजपमध्ये आलात, स्थानिक आमदार seema hire ते आणि काही पदाधिकाऱ्यांचा तुम्हाला विरोध होता. आता apurva hire यांना आणून परत तुम्हाला कुठेतरी शह देण्याचा प्रयत्न आहे?
नाही, तसं मॅच्युरिटी अपूर्व हिरेमध्ये आहे, कारण त्यांचा प्रवास जर बघितला राजकीय तो वाखाणण्याजोगता आहे आणि चांगलं काम आहे त्यांचं.
तुम्हाला सीमा हिरेंचा विरोध होता, मात्र अपूर्व हिरेंचं ते स्वागत करताय.
चांगली गोष्ट आहे ना. बघा, ते स्वागत करत असले चांगलीच गोष्ट आहे.
आगामी महापालिका निवडणुकांसाठी आणि विशेषतः भाजप किती ताकदीने उतरणार आहे, या संपूर्ण प्रवेशांचा तुमच्यासह जे प्रवेश होता त्याचा किती फायदा होईल?
देवेंद्रजींची जी कार्यपद्धती आहेत आणि जी त्यांचं जे काम करण्याची पद्धत आहे, ज्या परफेक्ट ज्या पद्धतीने काम करतात ते त्याच्यावरती सर्व maharashtraतील जनता खुश आहे आणि निश्चितपणाने त्या पद्धतीने काम आम्ही सर्वजण करतोय.
पक्षाला या प्रवेशांचा नेमका किती फायदा होतो हे निवडणुकीच्या रणांगणामध्ये कळेल. मात्र एकमेकाला शह काटशहाचं राजकारण भाजपमध्ये कुठे सुरू झालंय का, असे सवाल देखील उपस्थित होत आहेत. कॅमेरामॅन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.